भिवंडी लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रियेला आज 20 मे रोजी सकाळी सुरुवात झाली असून या प्रक्रियेत शहापूर तालुक्याचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी आपल्या कुटुंबासमवेत मतदानाचा हक्क बजावला.
बंधू, आज मतदानाचा दिवस, सकाळीच आपण सपत्नीक वोटिंग केलेलं आहे. आपण काय आवाहन कराल? आपले काय भूमिका आहेत आज?
खऱ्या अर्थाने ही देशाची निवडणूक आहे आणि देशात लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी जनतेने ही निवडणुकीमध्ये आपलं मतदान योग्य उमेदवाराला या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून एक मत हे अमूल्य असते, एक मत हे बदल घडवू शकते. आणि म्हणून सर्वांनी न चुकता आज संध्याकाळपर्यंत आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन या ठिकाणी सर्वांनी मतदान करावे असे जनतेला, मतदारांना आवाहन करतो.
Thank you.